नमस्कार. बी एड प्रवेश प्रक्रिया अजून सुरू झाली नाही आहे. पोर्टलवरती तशी नोटीस देखील प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बी एड प्रवेश प्रक्रियेकरता कोणकोणती डॉक्युमेंट लागतात या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम सी ई टीचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्याचबरोबर सी ई टीचं जे स्कोअर कार्ड आहे ते देखील लागणार आहे. याचबरोबर डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट नसेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा कम्युनिटी, नॅशनॅलिटी किंवा डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट. पाहू शकता की condition including the place of birth in the state of Maharashtra, म्हणजे संपू म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे तर याचा पुरावा या डॉक्युमेंटपैकी कोणताही एक तुम्ही सादर करू शकता. याचबरोबर दहावीचं मार्कशीट, इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन म्हणजेच दहावीचं मार्कशीट तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्याचबरोबर पाहू शकता की अलॉंग विथ कन्व्हर्जन सर्टिफिकेट, तर स्टेट बोर्ड सोडून जर इतर बोर्डचे जर विद्यार्थी असतील तर त्यांना कन्व्हर्जन सर्टिफिकेट दिलेल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करावं लागेल. तर यामध्ये पाहू शकता की C B S E, I C S E आणि I B board अंतर्गत जे कॅन्डिडेट अर्ज करतील त्यांना कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर बारावीचं सर्टिफिकेट लागणार आहे. तर याचबरोबर स्टेट बोर्ड सोडून इतर बोर्डाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील conversion certificate P D F format अगोदर दिला जातो, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सहज कन्व्हर्जन सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. तर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट देखील अपलोड करावं लागणार आहे. तरी लक्षात घ्या, हा फॉर्म ओपन कॅटेगरीचा आहे, त्यामुळे कॅटेगरी अंतर्गत जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला, याचबरोबर पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांना आणि याचबरोबर रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागतं. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कॅप प्रोसेसपर्यंत तुम्हाला पावती चालेल. कॅप प्रोसेस म्हणजेच कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत सर्टिफिकेट अपलोड करण्याची मुभा दिली जाते. त्यामुळे अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुमच्याकडे कुठले डॉक्युमेंट नसतील तर लवकरात लवकर गोळा करण्याचा प्रयत्न करा. तर लवकरच जी बी एड कॅप प्रोसेस आहे ती सुरू होईल. कॅप प्रोसेस सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर दिली जाईल.